मित्रांनो, इथे दोन दोन बंदे पळत आहे झोनच्या आहे ना. मित्रांनो, त्याला तर संपवलं आहे मी. आणि इथे एक आणखी बंदा होता, इथे आहे एक बंदा, बट तो बाहेर नाही निघत आहे. आपल्याकडच्या गोळ्या पण झालेल्या आहे मित्रांनो. आता एकेला एकेला तरी गोळ्या द्याव्या लागतील आपल्याला. आणि लास्ट आता 7 बंदे राहिलेले गेममध्ये. पण आता काय करणार ना, थॉम्सनला आहे म्हणा गोळ्या, पण थॉम्सनला दूरचं नाही मारतायत ना बंदा. बट चला जाऊ द्या. तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सॉरी मित्रांनो, बॅकचं बटन दाबलेलं होता. मॅडम मित्रांनो, मी बॅट वगैरे नाही वापरत, कारण की हे मला नाही का करमत नाही आहे बॅट वगैरे मी वापरलं तर मला कसं तरी वाटतं यार ते.
1 30 मीटर लांबीच्या पात्रातून 2-3 मीटर.
तर तुम्ही आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब. अरे भागो भैया, जो ना आया जो ना आया, भागो, बंदा दिखा बंदा दिखा. अभी इसको तो मारूंगा ही मैं यार. अरे यार, अरे यार, अरे यार, आपल्याला एकाला पण गोळ्या आलेल्या, पण आता झोनमध्ये मरतो का काय माहिती. तर मित्रांनो, याला पण आपण डेट केलेलं आहे. त्याची गाडी भाग पळतोय झाला, पळतोय भाड्या गेला मित्रांनो. आपण आता एक बंदा राहिलेला आहे फक्त आणि आपल्या एकीला गोळ्या पण संपलेल्या आहे आणि एक बंदा आता आपलं बुया व्हायच्या पिक्चरमध्ये मित्रांनो. आणि आपला पिक्चर नक्की सक्सेस होईल. बट आपल्याला नाही का आपले बॅग पण फुल भरलेली ना, नाही का. ओके मित्रांनो, दिसलाय बंदा. एकच सेकंद. ओके मित्रांनो, बुया.